नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत आहे. तर थंबनेलवरून तुम्हाला आपला विषय समजलाच असेल. तर बायकोबरोबर आता आपण दोन तीन दिवस आहे आज निवांत गप्पा मारणार आहे तिच्याबरोबर. आणि तिच्या लग्नाला सात वर्ष झाले, पण तिला कधी माझ्या भरपूर असे मनात विषय होते का मी हिच्याबरोबर बोला किंवा हिला विचार, ते मला विचारता नाही आली काय हिला कधी.
आता युट्यूब माध्यम झालं.
तर सोशल मीडियावरती ऑलरेडी आम्ही आधी पण होतो. ज्यावेळेस कोरोनाचं टिकटॉक चालू होतं त्या टायमाला जवळजवळ एक पन्नास साठ हजार फॉलोअर्स होते माझे पण. त्याच्यामध्ये एक व्हिडिओ माझा एक भरपूर व्हायरल झाला, जवळजवळ दीड मिलियन व्ह्यू आले त्यात, एक दीड दोन लाख लाईक होत्या, भरपूर असं व्हायरल झालं आणि भरपूर असं लाईक पण येत राहायचं. त्यानंतर मित्रांनो टिकटॉक बंद झालं आणि ते सोशल मीडियाचं माध्यम तिथं बंद झाल्यामुळे मला काही एवढं माहीत नव्हतं यूट्यूबवरती पण व्हिडिओ बनवून करतात म्हणून. त्याच्यामध्ये पुन्हा माझी जम्मू काश्मीरला पोस्टिंग झाली आणि तिकडं पोस्टिंग झाल्यामुळे नेटवर्कचा भरपूर प्रॉब्लेम राहतो. तिथं तुम्हाला दिवसातून एक तास बोलायला भेटलं तरी भरपूर असतं. आणि त्यामुळे सोशल मीडियाचा काही विषय नाही आला. जवळजवळ चार चार तीन चार वर्ष मध्ये गॅप झाला आणि आता मी जम्मू काश्मीरवरून इकडं पोस्टिंग आलेलो आहे. तर फौजी लाईफ राहते माणसाची. फौजी माणसाला काय होतं की लोकांच्या मनात एक भीती राहते की बाबा फौजी हा त्याच्या आयुष्याचा काय भरोसा नाही, कधी काय होईल. आणि ही खरी परिस्थिती आहे. कारण ज्यावेळेस तुम्ही जम्मू काश्मीर म्हणा अशा ठिकाणी ज्यावेळेस पोस्टेड असता त्यावेळेस तुम्हाला पावलागणिक भीती राहते आणि भीती ही राहते का असे नाही का बाबा आता कोणतरी येऊन मला चापट मारेल किंवा काय मारेल. ती भीती अशी राहते का पूर्ण तुम्हाला जीवनाचा प्रश्न राहतो, जीवन मरणाचा, अशी भीती राहते. आणि साहजिकच आहे, ज्या अशा ठिकाणी ज्यावेळेस नोकरी करतो माणूस त्यावेळेस आपल्या परिवाराला पण ती काळजी राहते, भीती राहते.
भीती राहते मनात.
आणि अशा वेळेस काय होतं, ज्यावेळेस एखाद्या मुलीला फौजी मुलगा पाहायला येतो तर ती आई वडील पहिल्यांदा नाही म्हणतात आम्हाला नाही लग्न करायचं माझ्या मुलीचं फौजी माणसाबरोबर. पहिलं कारण झालं जीवाची भीती, दुसरं कारण झालं सहा सहा महिने घरी नाही किंवा एवढं लांब राहायचं दोघांनी. तर भरपूर अशी कारणं राहतात. पण ह्या कारणामुळे काय होतं, सिव्हिल लोक आहे ना फौजी माणसाला मुलगी द्यायला थोडी कचरतात.
तर हिला मी तेच विचारणार आहे का बाबा तुझी एवढी नोकरी असताना सरकारी किंवा ह्या गोष्टी असताना तू फौजी माणसाला का निवडली? का बाबा मला फौजी माणसाबरोबर लग्न करायचं किंवा त्याच्याबरोबर प्रपंच करायचा?
शाळेत कॉलेजमध्ये असताना आमच्या गावातही नातेवाईकांमध्ये फौजी होते आणि त्यांना सुट्टीला आल्यानंतर वेगळाच असा सन्मान भेटायचा. आणि त्याच वेळेस मी ठरवलं होतं की मी अशाच मुलाशी लग्न करेल, एक देशसेवा करतो म्हणा किंवा आर्मीमध्ये आहे. आणि त्यावेळेस मला त्यांचं आकर्षण वाटलं फौजी लोकांचं, त्यामुळे मी ठरवलं मनातूनच की मी एका फौजीशी लग्न करेल. आणि आयुष्यातही तसंच झालं, प्रत्यक्षातही मला फौजीच नवरा भेटला. आणि पण फौजी लोकांचा संघर्ष खूप असतो. दिसताना असं वाटतं की हा बाबा यांना गव्हर्नमेंट जॉब आहे, पण स्ट्रगलही ते तेवढाच करत असतात. आमच्या लग्नाला आता सात वर्ष झालेत आणि त्यांची सर्व्हिस दहा वर्ष झालेली आहे. तर त्यांनी त्या दहा वर्षाच्या सर्व्हिसमध्ये आठ वर्ष हे जम्मू काश्मीरमध्ये हाय अलर्ट एरियामध्येच काढलेत. त्यावेळेस त्यांना तर भीती असतेच, पण त्यांच्या फॅमिलीलाही एक नाही का धाकधुकच राहते की आपला माणूस एवढ्या लांब आहे. तेच नाही की तिथे जेवढे पोस्टेड असतात ते सगळेच फौजी म्हणजे जीव मुठीत धरूनच का कर्तव्य करत असतात.
का फौजी नवरा निवडला किंवा का की तू सांगितलं. तर आता पुढचा प्रश्न तुला आहे का बाबा ठीक आहे, मी ज्यावेळेस जॅनिकला नोकरी करत होतो पाच पाच सहा सहा महिने मला परिवाराकडे यायला भेटत नव्हतं किंवा पंधरा पंधरा दिवस मला फोन पण करायला जमत नव्हतं. त्यावेळेस तू घरचे म्हणा किंवा कशा पद्धतीने स्वतःला समजवलं की बाबा कशा पद्धतीने तुझी मनस्थिती राहिली, बाबा तुम्ही तर वेगळा विचार केला होता बाबा रोज कमी नवऱ्यात रोज कमीत कमी बोलायला भेटत, पण ते सुद्धा तुझ्या नशिबात नव्हतं. पंधरा पंधरा महिना महिना फोनच येत नव्हते, कारण त्यावेळेस परिस्थिती वेगळी होती. फोन पण करता येत नव्हती, नेटवर्क नव्हतं. नेटवर्क नसल्यामुळे काय करायचं, दोन दोन किलोमीटर लांब जाऊन आम्हाला फोन करावा लागायचे. तर ते झाला आमचा संघर्ष. इकडे तुझा काही संघर्ष होता वेगळा पाठीमागे लग्न झाल्यानंतर बाबा कशा पद्धतीने तू हँडल केलं, मॅनेज केलं?
लग्न झाल्यानंतर एक पोस्टिंग जम्मू काश्मीरलाच होती आणि ऍक्च्युली म्हणतात की दोन तीन वर्ष फील्ड एरिया गेल्यानंतर पीस एरियामध्ये पोस्टिंग येते, पण तसं काही झालं नाही. फील्ड टू फील्डच पोस्टिंग आली आणि तिथं रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे फोनच यायचा नाही मला. त्यावेळेस मला टेन्शन यायचं फोन नाही आला की नाही का का फोन नसेल येत, रेंज नसेल. एकदा तरी एकवीस दिवसांनी फोन केलेला आणि त्यावेळेस तर मला खरंच खूप रडू आलेलं एवढ्या दिवसांनी फोन केल्यानंतर, की मी इकडनं खूप लावायची फोन पण रेंज नसल्यामुळे फोनच नव्हता लागत.
आणि मग ज्यावेळेस एकदा उरी हल्ला झालेला होता त्यावेळेस मी कामावरच होते, पण धाकधुकच फोन आला की मला भीतीच वाटायची. आणि माझी मैत्रीण होती, तिचे मिस्टर आर्मीमध्येच होते, पण ते इकडं होते आसाम साईडला.
हम्म.
आणि तिने मला फोन केला आणि ऍक्च्युली ती त्यावेळेस बातम्याच पाहत होती आणि मला फोन केला आणि सविता दाजी कुठे पोस्टिंगला आहे विचारलं.
हम्म. मग
त्यावेळेस मी खूप घाबरले होते.
हां. अच्छा, म्हणजे पहा मित्रांनो, ज्यावेळेस फौजी माणूस हा स्वतः जॉब करत असतो, त्याला सिव्हिल लोक जॉब म्हणतात. खऱ्या अर्थाने त्याच्या ती आयुष्याची किंवा जी कसोटी चालू असते तिच्या पाठीमागे त्याचा परिवार कशा पद्धतीने जीव मुठीत घेऊन राहतो तुम्ही पाहू शकता समोर आहे आता, म्हणजे काय तुम्हाला सांगणार नाही, पण खरंच खूप.
मी खूप घाबरले होते त्यावेळेस मैत्रिणी.
तर अजून पण तिला रडू येते की बाबा अशा पद्धतीने म्हणजे ज्यावेळेस पाठीमागे राहतो ना.
फोन केल्यानंतर आमची भांडणंही खूप होतात, पण त्यावेळेस ज्यावेळेस तिने मला फोन केला आणि विचारलं ना, मी अक्षरशः रडायला चालू केल्यावर म्हणजे अगं मी फक्त विचारतेय तुला कुठे दाजींची पोस्टिंग.
हम्म.
त्यावेळेस खूप सारखं काही ना काही चालू होतं.
हम्म.
आणि ज्या मी जिथं काम होते ते सगळे माझ्यापाशी येऊन उभे राहिले, काय झालं, म्हणजे मी त्यावेळेस काही बोलू पण शकत नव्हते, अशी परिस्थिती होती त्यावेळेस माझी.
पण कसं होतं, लोकांना फक्त वाटतं की बाबा यांना सरकारी नोकरी किंवा एवढा पैसा आहे, पैसा भेटतो, ठीक आहे, पैसा भेटतो आम्हाला, पैसा आहे, पण एवढा पण नाही का माणूस पूर्ण आपल्या स्वप्न म्हणा किंवा आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करू शकेल. पण रिस्क शंभर टक्के, एक हजार एक टक्का रिस्क आहे.
पैसा भेटेल पण तो माणूस.
पण ज्यावेळेस पैसा माणूस गेल्यानंतर भरपूर पैसा असतो, पण त्या पैशाला किंमत नसते. ज्यावेळेस तो माणूसच शिल्लक नाही राहत तर त्या पैशाला काय किंमत. तर अशा पद्धतीने फौजी लाईफ राहते मित्रांनो. अजून पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगेल अजून कशा पद्धतीने तिची मनस्थिती कशा पद्धतीने ती राहते. आणि आता तीच लोकेशनमध्ये आहे, त्यामुळं थोडं जेव्हा वाटेल भेटायला तेव्हा येऊ शकते ती, जाऊ शकते, तेव्हा मी पण सुट्टीवरती जाऊ शकतो काही अडचण असेल तर. पण ज्यावेळेस तुमच्या अशी हयाल ठिकाणी ड्युटी राहते त्यावेळेस ना ते घरवाले आपल्यासोबत येऊ शकतात तिथं, ना आता आपण तिथे जाऊ शकतो. त्यामुळं भरपूर अडचणी असतात आणि भरपूर अडचणींना ही सामोरे गेलेली, त्यामुळं त्या डोळ्यामध्ये पाणी आलं. तर चला मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि एका फौजीचा किंवा जे काही फौजी आहेत त्यांचा संघर्ष तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय जवान, जय किसान.